इकडे लहान मुलांची भातुकलीची खेळणी पण येतील. हे भातुकलीसाठी, रुखवतीसाठी शोपीस म्हणून आपण ठेवू शकतो. विळी आहे, टोपांचं सेट येईल, मसाल्याचा डब्बा आहे, ताट वाटी ग्लास येतील त्यामध्ये, ताटं येतील, ताटाळं येईल, चमचे येतील, रवी आहे छोटीशी, चमच्यामध्ये पण झारी वगैरे पण येईल, झारी आहे, भातवाडी, पलिता असे सगळे चमचे येतील. खलबत्ता आहे त्यामध्ये. हे आपण वाडपी असते पूर्वीची, तशी वाडपी आहे. चहाचं भांड आहे, शकुंतला म्हणतात त्याला. फुलांची परडी, चपातीचा डब्बा, हंडा कळशी, स्टोव, शेगडी, कढी डब्बा आहे, टाकी आहे नळवाली, मिल्कॅन आहे, बकेट आहे, कढई आहे. स्टोव पण वातीचा आहे, दिवा लावतो तसं आपण लावू शकतो त्याला. त्याच्यामध्ये आपल्याकडे वेगवेगळे प्रकार येतील अजून त्यामध्ये. अशामध्ये ग्रामोफोन येईल त्यामध्ये, किंवा चकलीचा सोऱ्या आहे, एक चकली आरामात होते त्यातनं. आपण बसल्यावर मुलांना लागतो ते पण बनवू शकतात. वेगवेगळे येतील. त्या व्यतिरिक्त अजून भांडी येतील त्यामध्ये. किसणी आहे, चाळणी आहे, असं सेट येईल याच्यामध्ये. हा पण एक गॅस कुकर, कढई, सिलेंडरचा चमच्याचा सेट आहे, जार आहे. वेगवेगळी भांडी येतील त्यामध्ये अजून.